Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव. शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली इम्पॅक्ट. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वासिंद शेरे आंबर्जे रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती सुरू. शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वासिंद शेरे आंबर्जे रस्ता गेला खड्ड्यात. बेचाळीस गावांच्या हजारो नागरिकांची होते गैरसोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र दुर्लक्ष, अशी बातमी शहापूर गझालीने प्रसिद्ध केली होती. शहापूर गझालीच्या या बातमीमुळे व सार्वजनिक बांधकाम विभाग कल्याण उपअभियंता मदन हिरवे यांच्याकडं सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला उशिरा जाग आली असून काल दुपारी तीन वाजल्यापासून वासिंद शेरे आंबर्जे रस्त्यावरील खड्ड्यांच्या दुरुस्तीचे काम सुरू केले आहे, अशी माहिती उपअभियंता मदन हिरवे यांनी शहापूर गझालीशी बोलताना दिली. दरम्यान आज शहापूर गझालीने शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता युवराज ठाकरे यांच्याशी वासिंद पूर्वेच्या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत चर्चा केली असून शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वासिंद पूर्वपर्यंतचा रस्ता देखील लवकरच दुरुस्ती करणार असल्याचे शाखा अभियंता युवराज ठाकरे यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे हा रस्ता देखील लवकरच दुरुस्त होणार असून प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.